CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यात रात्री मुसळधार पाऊस बरसला आहे. जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस बरसलाय. आव्हा, कोल्ही, गवळी, लिहा परिसरात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हाताशी कसाबसा आलेला घास रात्री झालेल्या पावसाने हिरावला. मेहनत करून पिकवलेला शेतमाल घरात येत असताना निसर्ग आता कोपला आहे. रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे कापूस, मका, सोयाबीन, तूर पिकाचे अतोनात नुकसान झाले.
आमचा आता मक्याचा कार्यक्रम काळ्याचा होता, पण आता देवाने त्याला डायरेक्ट अतिवृष्टीमुळे पूर्ण मट्टीमोल झाला तो. आता काय करायचं आम्ही ना शेतकऱ्यानं? कारण सरकार म्हणते की बुवा आता युवा लागल्याशिवाय तुम्हाला काहीतरी मदत भेटणार नाही. जे निकष होते सरकारचे विम्याचे याचे त्याचे ते सगळे सरकारनं बंदित केले. आता युवा लागल्यानंतर बी तोंडी घास आल्यानंतर आता उद्या परवा मका काढणार होतो आम्ही, तर ते देवाने त्याच्यात पूर्ण गुळात पाणी डावललं आणि कंबर कंबर पाणी आहे शेतामध्ये.
पासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे. खत, बीजवाई, बियाणं, वाह्या, फवारे, निंदन, आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसला आहे. आता हातातोंडाशी आलेला घास हा आम्हा शेतकऱ्यांना घ्यायचा होता, तर निसर्गाच्या अवकृपेनं, शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे. हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती, त्या मक्यामध्ये गुडघा गुडघा पाणी आहे. आपण पाहत आहे गुडघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गूर मारलेला आहे तो गुडघ्याभर पाण्यात आहे. तो मक्याचं 100% नुकसान झालेलं आहे. रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता, त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तात्काळ पंचनामा करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आम्हाला द्यावं. याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त 12 गावांचा समावेश केला, आम्हाला सोडून दिलं, तेव्हा देखील नुकसान झालं, आम्ही काही बोललो नाही. पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.